शेतकरी बंधू, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण उभे आहोत एक डाळिंबाचा सुंदर आणि छान असा प्लॉट आहे आणि हा प्लॉट प्रगतशील शेतकऱ्याचा प्लॉट आहे, ज्याने की सांगोला पंचकृषीमध्ये गेले कित्येक वर्षापासून डाळिंबामध्ये अगदी सेंद्रिय आणि रासायनिक याचा मध्य सांधत एकदम विक्रमी उत्पादन घेतले. तर त्या सरांची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया. तर मी सरांना विनंती करतो की सरांनी सुरुवातीला आपलं नाव आणि साधारण डाळिंबामध्ये किती वर्षापासून आपण काम करत आहात ते थोडक्यात सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय विठ्ठल दिघे, मुक्काम पोस्ट वाडेगाव, तालुका सांगोला. माझी जवळजवळ ही डाळिंबाची बाग चौथं पीक आहे, पण ह्याच्या अगोदर मी जवळजवळ 22 ते 23 वर्ष झालं डाळिंब उत्पादक आहे.
तर ही जी भगवा व्हरायटी आहे साधारण किती झाड आहे, त्याच्यामध्ये असणारं रोपामधील अंतर आणि दोन ओळीमधील अंतर किती आहे?
आणि माझी झाड 425 झाड, ओळीतलं अंतर 12 फूट आहे आणि दोन झाडातलं अंतर हे 10 फूट आहे.
याचा साधारण तुम्ही बहार कधी घेतला आणि सुरुवातीला बेसल डोस म्हणून त्या झाडाला साधारण कोणकोणती तुम्ही खतं दिली?
हा ओरिजिनल भगव्याचा वाण आहे, ओरिजिनल भगवा आहे आणि ह्याचं जवळजवळ मी 1 मेला इप्रिल मारलं होतं, 1 मेला इप्रिल मारलं. आणि बेसल डोस म्हणत असाल तर बेसल डोसला सुरुवातीला जवळजवळ एक 40 किलो शेणखत टाकलं, 40 किलो शेणखत प्रति झाड.
प्रत्येक झाडाला. हा.
डबल लाईन आहे, अलीकडल्या लाईनला जवळजवळ 20 किलो आणि पलीकडल्या लाईनला 20 किलो टाकलं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्याकडं जवळ आपले नांदेडमधील गोदावरी कंपनीचे एक आउटलेट आहे, त्यांचा ऑर्गॅनिक खत, त्या ऑर्गॅनिक खतामध्ये जे NPK natural manure म्हणून जे आहे त्याच्यामध्ये जवळजवळ
हम्म. हम्म. हम्म.
16 कंटेंट असणारं खत आहे आपल्याकडे.
बर.
त्याच्यात नत्र, स्फुरद, पालाश ही मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आणि जे काय 8-9 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते पण ते एका खतामध्येच आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तो जवळजवळ मी प्रति झाड 1 किलो आणि त्याच कंपनीचं नॅचरल पोटॅश म्हणून आहे आणि ते पोटॅश जवळजवळ मी 600 ग्रॅमनं टाकलं.
हम्म. बर. बर.
हां, म्हणजे जवळजवळ 1600 ग्रॅम, अलीकडं 800 ग्रॅम आणि पलीकडं 800 ग्रॅम शेणखतावर टाकलंय.
म्हणजे बऱ्यापैकी सेंद्रिय ह्याच्यावरती तुम्ही जास्त भर दिला.
हां, एक हिर आपलं कोणताच बाकीचा रासायनिक खत टाकला नाही,
बेसल डोस मध्ये कोणताही रासायनिक खत नाही.
नाही, 100% ऑर्गॅनिक खतं वापरलेली.
मग त्याच्यामध्ये शेणखत असेल किंवा गोदावरी कंपनीचं सांगितलेलं असेल किंवा IMC कंपनीचं असेल.
IMC कंपनीचं ग्रॅन्युअल जवळजवळ मी ह्या झाडासाठी 100 ग्रॅम टाकलं, प्रति झाड 100 ग्रॅम टाकलं.
बर. पण माझा एक असा प्रश्न होता, तुम्ही पूर्णपणे झाडाला बेसल डोस मध्ये सेंद्रिय खत दिलाय, मग तुम्ही सेंद्रियकडे का वळाला?
कारण आज जवळजवळ 23 वर्ष झाले मी डाळिंब शेती करतो.
हा.
23 वर्षात
हं.
मी माझं जवळजवळ 23 किलो सुद्धा तेलकटनं फेल गेलेलं नाही, तेलकटनं नुकसानच नाही.
बर. हम्म.
मग सुरुवातीला जो अनुभव आला की जे काही आपण बेसल डोस देतो त्याच्यामध्ये तोच बेस आहे काय, आणि तो वापरल्यानंतर तेलकट येत नाही ही खात्री पटली आहे, खात्री पटली.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळे त्या बेसल डोसमध्ये मी काय बदल केला नाही. त्याच्यामुळे आज समोर उघडी बाग आहे, काय झाकून वगैरे नाही, तेलकटचं एकही फळ माझ्या प्लॉटमध्ये.
हम्म.
हा.
आता सेंद्रिय खत शेतकऱ्यांना जर तुम्ही सांगायला गेला तर सेंद्रिय खत जास्त वापरा, मग बागेमध्ये बेसल डोस म्हणून सेंद्रिय खत वापरा, पण का म्हणून वापरायची शेतकऱ्यांनी आणि काय त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल?
आता झाडाला कसं करायचं आहे, आपल्याला सुरुवातीला त्याला खनिज म्हणून द्यायचे ते.
हा.
मग तुम्ही आपण शेतकरी निवडतोय कुठला, केमिकल मधली खनिज निवडतोय. मग केमिकल मधली खनिजे निवडली तर ह्याच्या जे काय ऑर्गॅनिक कर्बामध्ये त्याचं चिलेशन व्हायचं आहे ते न होता रासायनिक खतं टाकल्यामुळे आपल्या जैवविविधता जी खाली आहे, जीवाणू खतं आहेत ती पहिल्यांदा डॅमेज होतील.
बर. हम्म, हम्म. बर.
मग ते नुकसान टाळण्यासाठी आपण ऑर्गॅनिक खतं वापरली पाहिजे.
हम्म.
मग ते खतं वापरल्यामुळं जे काय ऑर्गॅनिक मधली खनिज आपण देणार आहे त्याचं जे काय चिलेशन सेंद्रिय कर्बामध्ये होणार आहे ते होणार चिलेशन होत असताना आपल्या एकही जीवाणू खतं मरणार नाही किंवा जीवाणू जी काय जैवविविधता आहे
हम्म, हम्म. बर. किंवा जमिनीमध्ये असणाऱ्या कुठल्याही सूक्ष्मजीवाला इजा होणार.
इजा होणार नाही. मग हे ऑर्गॅनिक खतापासून मिळणारं बेनिफिट आहे. हा.
सरांचं थोडक्यात सांगणं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना शक्यतो रासायनिक खतं सुरुवातीच्या बेसल डोस म्हणून टाळावी, जेणेकरून जी सेंद्रिय खतं आपण प्रत्येक झाडाच्या बुडामध्ये देत असतो त्या सेंद्रिय खतामुळे जमिनीमध्ये असणारा जो सेंद्रिय कर्ब असेल, सूक्ष्मजीवांची संख्या असेल किंवा ज्या इतर गोष्टी असतील त्या झाडाला आपल्याला बेनिफिट भेटणार आहे. तर सरांना पुढचा प्रश्न आहे की साधारण प्रत्येक झाडाला हे जे आता मी सेटिंग बघतोय, नाही म्हटलं तर हे सेटिंग किती असेल आणि तुम्ही झाडामध्ये कळी येण्यासाठी, त्या कळीचं सेटिंग होण्यासाठी आणि फळांची शायनिंग असेल, झाडाचं सेटिंग वाढण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या गोष्टी केल्या?
आता तुम्हाला सांगतो, दिलेला बेसल डोस तर दणकटच दिलाय, बेसल डोस दणकट दिलाय आणि प्रति झाड जवळजवळ एक 90, 100 ते 125 सेटिंग आहे.
प्रत्येक झाडाला.
प्रति झाड 90, 100, एक 125 पर्यंत सेटिंग आहे. आणि झाडाच्या हिशोबाने लिमिटेड आहे, लिमिटेड म्हणजे भरपूर आहे, अगदी काय अडचण नाही. आणि सेटिंग होण्यासाठी म्हणत असाल तर मग काय ऑर्गॅनिक खतावरच सेटिंग झालंय, बाकीचे अतिरिक्त काय आपण केलेलंच नाही. हा.
सरांचं म्हणणं असं आहे की हे प्रत्येक झाडाला साधारण 100 ते 125 सेटिंग आहे आणि झाडं हे 3 ते 4 वर्षाची आपली झाडं आहेत.
हो. हम्म.
झाडं 3 ते 4 वर्षाच्या वयोमानानुसार झाडं ही आपल्याला खूप मोठी दिसतात आणि झाडामध्ये तुम्ही बघू शकता झाडाच्या प्रत्येक पानाला काळोखी चांगली आहे, झाडाला जे फळ सेट झालंय त्या फळाची शायनिंग सुद्धा एकदम चांगली आहे आणि प्रत्येक फांदीला समप्रमाणामध्ये आपल्याला फळाचं सेटिंग दिसून आलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर सरांचा पुढचा प्रश्न राहील की ज्यावेळेस एखाद्या किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंबा बागेवरती राहत असतो, आता जास्त करून शेतकऱ्यांना नुकसानकारक म्हटला तर तेलकट रोग आहे किंवा इतर वेगवेगळ्या किडी असतील, वेगवेगळ्या रोग असतील, तर ह्या किडीचं आणि रोगाचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही कोणकोणते स्प्रे घेता आणि शक्यतो कोणती अशी महत्वाचा रोग आहे किंवा कीड आहे की त्याचं नियंत्रण तुम्ही कसं करता?
तेलकट. आता तेलकटचाच बाकीचं काय किडीपासून संरक्षण प्रत्येक शेतकरी करू शकतोय. मग कोण हलकं कीटकनाशक वापरेल, कोण भारी वापरेल. कीटकनाशकाचा एवढा प्रॉब्लेम काय फळबागेत होत नाही, एवढा होत नाही, कारण कंट्रोल लगी येतंय त्याच्यावर.
डाळिंब फळबागेमध्ये नाही. बर
पण तेलकटचं म्हणाल तर झांतोमोनास आहे.
बर
झांतोमोनास हा प्रत्येकाच्या जमिनीमध्ये आहे. आणि आता माझं तर जवळजवळ पूर्ण बेड 8 फुटानं मल्चिंगनं झाकून घेतलेला आहे, आणि झांतोमोनास ऍक्टिव्ह कधी होतंय, ज्या वेळेला 32 ते 37 अंशच्या दरम्यान टेम्परेचर राहील, हवेतलं टेम्परेचर राहील आणि आर्द्रता जवळजवळ 60% पुढे जाईल.
बर हवेतलं टेम्परेचर. बर 60% पुढे.
आर्द्रता 60% पुढे ज्या वेळेला जाईल त्यावेळेला झांतोमोनास ऍक्टिव्ह होते. माझ्या तर झाडावर कुठे एक हे म्हणजे तेलकटची काडी नाही, त्याच्यामुळे त्याचं घर माझ्या झाडावर तर नाही, राहता राहिला जमिनीत. जमिनीतलं तर माझं जवळजवळ मध्ये एक 3 ते 4 फूट अंतरच रिकाम आहे.
ए बर
जे काय वाफ तयार होईल ती वर दोन्ही वळीच्या मधून वर जाणार आहे, झाडा खाली तरी येणार नाही, कारण माझं मल्चिंग आहे.
मधून वरती जाणार. बरोबर.
हा, मल्चिंग आहे आणि मला हे मल्चिंगचा बी बेनिफिट भरपूर झालेला आहे. तण नियंत्रण बी होतंय, आपोआप तण नियंत्रण झालं.
बरोबर बरोबर.
आणि प्रत्येक शेतकरी काय करतंय, तण नियंत्रणासाठी विडीसाईड वापरते ती, तणनाशक वापरते ती, आणि तणनाशक हे विषच आहे.
अच्छा, तणनाशक वापर.
जरी कंपनी तुमची कुठलीही कंपनी म्हणत असेल की बाबा तणनाशक मग आमचं मारा, ह्यानं तेलकट वाढत नाही, पण माझा तर अनुभव सांगतो मी, तणनाशक मारलं का तुमच्या बागेत तेलकट वाढला म्हणून समजायचं. कारण माझ्या अनुभवावरनं मी सांगतो, तणनाशक हे आपले मायक्रोन्युट्रिएंट फिक्स करते, आपल्या झाडाला उपलब्ध होऊ देत नाहीत.
अच्छा, बरोबर.
आणि ज्या वेळेला मायक्रोन्युट्रिएंट फिक्स होते ते त्यावेळेला झाड आपलं अशक्त होतंय आणि वातावरण निर्मिती झाली आणि आपलं जर झाड अशक्त असेल तर तेलकट आलाच म्हणून समजायचं.
हां, अच्छा. अच्छा,
हा, त्याच्यामुळे मी विडीसाईड कधीही बागेत वापरत नाही, कधीही बागेत वापरत नाही.
बर.
आपलं जे काय आहे ते कमी जास्त प्रमाणात मल्चिंग करून मोकळं आहे. पांढरी मुळी मुबलक प्रमाणात 0% ह्युमिक ऍसिडचा वापर आहे, 0% 1 किलो सुद्धा ह्युमिक ऍसिड मी वापरत नाही, कारण कागदाबरोबर चिटकून मुळे आहेत सगळ्या पांढऱ्या मुळे, काही अडचण येत नाही.
मुबलक प्रमाण. बरोबर. सरांचा सांगण्याचा थोडक्यात मतितार्थ होता की सर्व शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस कुठल्याही डाळिंब पिकावरती आपल्या किडीचा किंवा रोगाचा अटॅक होत असतो आणि त्यातला मोस्टली जे रोग आहे तेल्या, तेल्या रोगावरती सरांनी खूप मोठं काम केलंय. सरांचं 23 वर्ष झालं डाळिंबामधलं खूप महत्वाचं नॉलेज आहे, ज्याने की आतापर्यंत कोणत्याही झाडाच्या फळावरती आपल्याला तेलकट दिसला नाही.
दिसला.
आणि तेलकटसाठी सगळ्यात महत्वाचं बेसल डोस देताना सेंद्रिय खतावरती सरांनी जास्त भर दिलाय, सेंद्रिय कर्ब वाढण्यावरती जास्त भर दिलाय. आणि सूक्ष्मजीवांची संख्या जेवढी आपली जमिनीमध्ये वाढेल तेवढं न्यूट्रिएंट अपटेक त्या झाडाचं चांगल्या पद्धतीने वाढत आहे. त्याचबरोबर सरांना पुढचा प्रश्न राहील की तुम्ही बघू शकता की झाडाच्या मध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला मल्चिंग पेपर अंतरलेला दिसतोय आणि त्याच्या खाली साधारण गवत असेल एक एवढ्या साईजचं आणि ते गवत पूर्णपणे ह्या झाडाच्या वळीमध्ये झाकलंय.
हो हो हो.
तर हे मल्चिंग पेपर हातरण्याचं महत्वाचं बेनिफिट किंवा काय महत्व आहे आपल्याला आणि ते का म्हणून तुम्ही हातरलंय?
मल्चिंग पेपर टाकल्यामुळं जी काय तण होतं ते सगळं मुळे क्षेत्रात गाडलं गेलं आणि आज आपल्या जो काय बेसल डोस दिलता त्याच्यावरती अतिरिक्त अजून ऑर्गॅनिक कर्ब आपला वाढलेला आहे, ऑर्गॅनिक कर्ब वाढलेला आहे. आणि पाठीमागच्या 4 वर्षापासून तर एवढा पाऊस व्हायला लागलाय की जो काय भेसळ डोस मुळे क्षेत्रात देतोय तो अति पावसामुळे लिचआउट खाली व्हायला लागलाय. अति वरनं पाणी पडलं ते खालीच निघून जाणार आहे.
खाली जायला लागलाय.
आणि पहिल्या 5 ते 6 इंचातलीच अन्नद्रव्य आपल्या डाळिंबाच्या मुळीला घेता येते.
बरोबर.
जी काय दिलेले अन्न, जी काय दिलेला भेसळ डोस आहे तो लिचआउट न होता मुळी क्षेत्रात जसा आहे तसा राहतोय, ह्या मल्चिंगमुळे राहतंय.
बरोबर. बरोबर.
आणि जे काय दोन्ही मल्चिंग बेडवरलं पाणी ह्या मधल्या कट्ट्यात येऊन खाली निघून जातंय. पडत्या पावसात मला पाणी द्यायची वेळ येते पडत्या पावसात सुद्धा, कारण मल्चिंगमुळे खाली मुळी क्षेत्र हे कोरडंच राहते.
बरोबर. बरोबर.
आणि डाळिंब हे असं पीक आहे की ह्याला पाणी अगदीच कमी लागतंय, कमी लागते.
कमी लागत.
आणि ही मल्चिंग टाकल्यामुळे ह्याचं कुठं नाही कुठं मुळी क्षेत्र वापसा कंडिशनवर राहते, नेहमी वापसा कंडिशनवर राहते.
वापसा कंडिशन मध्ये राहायला पाहिजे. हा,
आणि ज्या वेळेला मुळी क्षेत्र वापसा कंडिशनवर असतंय त्याच वेळेला तुमची अन्न खाणारी पांढरी मुळी ही चालू राहते.
असतंय. म्हणजे सरांचा सांगण्याचा थोडक्यात उद्देश होता, मल्चिंग पेपर हे ज्यावेळेस आपण बेसल डोस घातलं त्याच्यानंतर आपण हे मल्चिंग पेपर आणलं त्यावेळेस साधारण गवत हे असेल त्यावेळेस एवढं गवत असेल
हो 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 हो, चांगलं एक फुटानं गवत होतं ह्या बागेत.
आणि ते गवतावरती मल्चिंग पेपर हातरल्यामुळं महत्वाचे बेनिफिट काय भेटले, जमिनीमध्ये असणारं सेंद्रिय कर्ब वाढलं, सूक्ष्मजीवांना महत्वाचं खाद्य तयार झालं आणि शक्यतो झाडाची मुळं जी आहेत आपली ते 5 ते 6 इंचापर्यंत काम करत असतात आणि त्याच्या आजूबाजूला जे अन्नद्रव्य असतात, न्यूट्रिएंट असतात तेवढेच त्या वनस्पतीला उपलब्ध होत असतात.
खाद्य तयार होतं, अन्न घेते.
आणि त्याच्यामुळे मल्चिंग पेपरचं बेनिफिट काय झालं, जे लिच आउट होणार आहे किंवा जे वापसा वरती बाष्पीभवन होणार आहे ते त्याच्यापासून पूर्णपणे वाचलं.
हो हो
आणि सगळ्यात महत्वाचं बेनिफिट, जे तणनाशक आपण फवारत असतो किंवा जे तणांचं नियंत्रण आपण करत असतो ती शक्यतो तण आपल्याला झाडाच्या बुडामध्ये उगवलेली दिसून येत नाही. आणि महत्वाचा एवढाच स्पेस ठेवला आहे ते बाष्पीभवनाने जातो, जेणेकरून हवेमधली आर्द्रता आहे ती जास्त वाढणार नाही.
हा, वाढणार.
तर हे मल्चिंग पेपरचे बेनिफिट आपल्याला सरांनी सांगितले.
सरांना विनंती आहे की हे झाड जे आहे ते साधारण प्रत्येक झाडाला आपल्याला 100 धरून चालू.
हा,
तर आता हे सेटिंग 100 आहे आपण धरून चालू, तर साधारण ह्याची साईज वाढण्यासाठी आणि साधारण हे कितव्या महिन्यामध्ये आपल्याला पीक घालवला मार्केटमध्ये घालवायला येईल आणि साधारण हे किती टोटल झाड आहेत आणि त्याच्यामधून ॲव्हरेज उत्पादन आपल्याला किती निघेल, थोडक्यात सांगा.
होय. आता तुम्हाला सांगतो, हे 100 प्लस आहेत. 100 प्लस एक 300 ग्रॅमनं जरी म्हणलं, 250-300 ग्रॅमनं म्हणलं तरी 27-28 किलो माल निघते.
प्रत्येक झाडाला.
प्रति झाड 27-28 किलो सहज माल निघते. आणि तुम्हाला सांगतो, हे आपलं छट पूजेला येते माल.
म्हणजे दिवाळीच्या आधी.
हा, दिवाळीच्या अगोदर उत्तर भारतात जी छट पूजा असते त्यावेळेला वर्षातले सर्वोत्तम रेट असते.
बर.
वर्षातले सर्वोत्तम रेट असते. आता गेल्या वर्षीच आपण 119ने दिलता,
गेल्या वर्षीचा माल तुम्ही 119.
119 रुपयाने दिलता. मग ह्या वर्षीही त्या पटीत किंवा एक प्लस मायनस 5-10 रुपये अलीकड पलीकड होईल.
बर.
नाही, एक 100 प्लस तर निश्चित आहे.
म्हणजे चौथं पीक आहे तुमचं बागेत.
हो, चौथं पीक आहे आणि 100 प्लस रेट तर निश्चितच आहे, निश्चितच आहे.
निश्चितच आहे.
आणि एक 12 ते 13 टनाचा अवरेज निघेल ह्या बागेने.
किती झाड आहेत हे सगळे?
एक 425, 425, 400 पकडून चाला, एक 12 ते 13 टन आरामसे माल निघेल.
म्हणजे साधारण 400 ते 425 झाडामध्ये साधारण 12 ते 13 टन माल निघेल आणि सरासरी प्रत्येक किलोला 100 ते 125 रुपये दर फिक्स धरून चालू, तर 12 ते 13 टनामधून आपल्याला हे किती उत्पादन होईल साधारण?
12-13 लाख रुपये आराम.
म्हणजे बघा सर्व शेतकरी बांधवांनो, डाळिंब खरंच आपल्या सांगोल्यामधील एक वरदान पीक ठरलेलं आहे आणि 400 ते 425 झाडामधून साधारण 12 ते 13 टन आपण माल धरून चाललो आणि कमीत कमी 100 रुपये रेट जरी धरून चाललो तर 400 झाडामधून आपल्याला 12 ते 13 लाख उत्पादन भेटेल.
हा.
तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सुरुवातीला डाळिंब पीक घ्यायचं म्हटलं तर पूर्ण ताकदीनिशी त्या पिकामध्ये उतरलं पाहिजे आणि अगदी त्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी आपल्या पोटच्या बाळासारखं त्याची निगा राखली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, त्याला काय नाही हाय असं विचारलं पाहिजे आणि रोज झाडाबरोबर बोललं पाहिजे, तेव्हाच आपल्याला ते साध्य करता येईल. तर जाता जाता एक सरांना शेवटचा प्रश्न विचारतो की सरांकडे असे किती शेतकरी आहेत की जे डाळिंबाबाबतीत मार्गदर्शन तुम्ही करता आणि असे किती शेतकऱ्यांच्या बागा आहेत की आज त्या हार्वेस्टिंगला आलेल्या आहेत किंवा पेरू लिंबू साईजचं सेटिंग झालेलं आहे आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यांना तुमच्याकडून कसा फायदा होतो?
आता मी जी काय प्रोसेस केली आहे, माझं जे काय शेड्यूल आहे डाळिंबातलं, ते आपल्या वाड्या गावातल्या एक 9 ते 10 जणांनी स्वीकारलेलं आहे.
बरोबर.
आणि माझी जशी बाग आहे तशाच त्या पण बागा अगदी सेफ आहेत, सुरक्षित आहेत.
हा हा
ते बी काय असं झाकून वगैरे ठेवलं नाही किंवा तेलकट म्हणजे आलाय.
हा.
ह्या 9 ते 10 बागा तेलकट मुक्त आहेत आपल्या गावातल्या.
अच्छा, म्हणजे तुमच्या अंडर जे बाग आहेत मार्गदर्शन.
त्या पूर्णपणे त्याच्यावरती तेलकट नाही.
हो. तेलकट मुक्त आहेत. आणि बाहेरले म्हणाल तर तुम्ही कुर्डवाडी आणि माढा साईडचे एक 6 ते 7 शेतकरी आहेत.
म्हणजे सांगोला सोडून सुद्धा तुमच्या बाहेर शेतकऱ्यांच्या बागा आहेत तुमच्या अंडर.
हो हो हो, कुर्डवाडी आणि माढा ह्या भागातले आता रोखला हार्वेस्टिंगला आलेले आहेत.
अच्छा,
हो हो, हार्वेस्टिंगला आले.
बघा शेतकरी बांधवांनो, सरांनी फक्त वैयक्तिक त्यांचंच बघितलेलं नाही, तर सराच्या अंडर सांगोला पंचक्रोशीतील जे शेतकरी असतील किंवा वाडेगावामधील जे शेतकरी असतील, त्याचबरोबर सांगोला सोडून बाहेर माढा असेल, टेंभुर्णी असेल, कुर्डुवाडी असेल, तिथले शेतकरी सुद्धा सरांशी कॉन्टॅक्ट करतात आणि वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन घेतात. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांची आज आपण मुलाखत घेतली, पण असेच नवनवीन व्हिडिओ आपण कृषीवरती आधारित आपण बनवत असतो. मग ते डाळिंब पीक असेल किंवा इतर कुठलंही फळ पीक असेल, भाजीपाला वर्गीय पीक असेल किंवा इतर कोणतंही भुसार पीक असेल, तर आपण ते शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतो. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवावे. आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.